आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मूल्यांकनाच्या निकषानुसार अनुदानासाठी पात्र ठरलेल्या अघोषित शाळांच्या संदर्भातला आहे. 327 शाळा, 487 वर्ग, तुकड्या अथवा शाखा आणि त्यांच्या संदर्भातील 372 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने आजचं हे पत्र महत्त्वाचं आहे. मुळात आजचं जे पत्र आहे ते माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांना पाठवण्यात आलेलं आहे 25 जून 2024ला. हे पत्र आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं. परंतु 25 जून 2024च्या पत्राचा संदर्भ असणारं जे महत्त्वाचं पत्र आहे ते आहे 24/6/2024चं पत्र. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की 24/6/2024च्या पत्रामध्ये नेमकी कोणत्या प्रकारची माहिती या पत्रात दिलेली आहे. हे पत्र माननीय शिक्षण आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि विषय आहे शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2023च्या अंमलबजावणीबाबत आणि या अनुषंगाने संदर्भ आहे 4/3/2024चं पत्र. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणूया. आपल्या संदर्भाधीन पत्रान्वये शासन निर्णय दिनांक 6/2/2023 मध्ये नमूद केलेल्या शाळा तुकड्यांपैकी अनुदानासाठी पात्र अथवा अपात्र ठरलेल्या शाळांची माहिती शासनास सादर करण्यात आली आहे. सदर प्रपत्रासोबत प्रपत्र क मध्ये मूल्यांकन निकषानुसार अनुदानासाठी पात्र ठरलेल्या अघोषित शाळांचा गोषवारा सादर करण्यात आला आहे. त्यानुसार 327 शाळा, 487 वर्ग, तुकड्या अथवा शाखा यावरील 3072 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना अनुदानास पात्र करण्यात आले आहे. तरी खालीलप्रमाणे अनुदानपात्र शाळांची माहिती सादर करण्यात यावी. शाळेचे नाव व पत्ता, शाळेचा UDISE क्रमांक, मूल्यांकनानुसार प्राप्त एकूण गुण, वर्ग अथवा तुकडी, वर्ग अथवा तुकडीस मान्यता आदेश, मान्यता देण्यात आलेले वर्ग अथवा तुकडी निहाय वर्ष, सन 2022 2023 व 2023 2024च्या संच मान्यतेनुसार आधार पडताळणीसह वर्गनिहाय पटसंख्या, सन 2022-23 व 2023-24च्या संच मान्यतेनुसार मंजूर शिक्षक व शिक्षकेतर पदे, त्यापैकी वैयक्तिक मान्यताप्राप्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, आरक्षण धोरणाचे पालन होते किंवा कसे आणि शिक्षण संचालक प्राथमिक अथवा माध्यमिक व उच्च माध्यमिक यांची शिफारस, असं माननीय कक्षाधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय शिक्षण आयुक्त यांना कळवण्यात आलेलं आहे. आणि याच पत्राच्या अनुषंगाने दुसरं एक पत्र जे आपण अगदी सुरुवातीला पाहिलं ते पत्र निघालेलं आहे, ते आहे 25 जून 2024.
माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनाचे हे पत्र अनुदानपात्र घोषित शाळांच्या संदर्भात महत्त्वाची माहिती विचारणार आहे. आणि या पत्राचा जो तिसरा भाग आहे तो आहे फॉर्मॅटचा. यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा फॉर्मॅट दिलेला आहे जो आपल्याला या स्क्रीनवर आपण यथावकाशपणे व्यवस्थित पाहू शकतात. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.